जय श्रीकृष्ण. ना मावा ना खवा ना 1 लिटर दूध आटवायचं टेन्शन. एकदम सोप्या पद्धतीची ही मिठाई आहे. एकदम हलवाई जशी बनवतात त्याच पद्धतीने ही मिठाई घरी तयार होईल. मथुराचे फेमस पेढे आहेत हे. त्यासाठी काय करायचं आहे, एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेऊन 1 वाटी मिल्क पावडर घ्यायची. मी गाईची मिल्क पावडर वापरलेली आहे, बाहेर मार्केटमध्ये सहज अवेलेबल होती ती. आता मिल्क पावडर एकदम स्मूथ असते म्हणून काय करायचं, याला कंटिन्युअसली हलवत राहायचं खाली, म्हणजे ती एकदम खाली अशी जळली नाही पाहिजे. आता इथे थोडासा कलर चेंज झाला, मी परत अर्धा चमचा तूप वापरलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याला कंटिन्यू हलवत राहायचं. ही मिठाई एकदम छान होते, तुम्हाला विश्वासही बसणार नाही की घरी तुम्ही इतकी छान मिठाई बनवली. आता बघू शकता तोपर्यंत बनवायचं, याचा इतका ब्राऊन कलर तयार होत नाही तोपर्यंत. याला साधारण एक 10 मिनटं लागतात कलर चेंज व्हायला. नंतर काय करायचं, एक ताटामध्ये काढून एका मिक्सरमध्ये 1 वाटी साखर घेऊन बारीक करून घ्यायची आणि त्यातली अर्धी साखर वापरायची, थोडीशी साखर शिल्लक ठेवायची कारण नंतर आपल्याला ती लागणार आहे. अशा पद्धतीने सगळं मिक्स करायचं आणि त्याला थोडीशी बाइंडिंग येण्यासाठी मी परत थोडासा तुपाचा वापर केलेला आहे. हा तुम्ही स्किप केला तरी चालतो. आता अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर मी थोडीशी विलायची पावडर वापरलेली आहे. विलायची पावडर पण परत मिक्स करून घेतली आणि 1 वाटी दूध घेऊन त्यातलं थोडंसंच दूध मी वापरलेलं आहे त्याला बाइंडिंग येण्यासाठी, ते पण थंडगार दूध वापरलेलं आहे. आणि छान असं सेट व्हायला ठेवलं, ते थोडा वेळ थंड होऊ दिलं. पूर्ण थंड झाल्यानंतर बघू शकता त्याला असं पेढ्याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि हाताला थोडंसं तूप लावायचं आणि अशा पद्धतीने जर तुम्हाला गोल आवडत असतील तर तुम्ही गोल पेढे बनवा. आता हे गोल पेढे तयार होते आणि मथुराचे पेढे कसे असतात, थोडेसे असे टेढेमेढे असतात, अशा पद्धतीने लांबट आकाराचे असतात. अशा पद्धतीने मी बनवले, सगळे बनवून घेतले आणि वरतून ते साखर जी आपण ठेवली होती थोडीशी, त्या साखरेमध्ये वरतून असे डिप करून घ्यायचे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघू शकता हा मथुरेचे पेढे इथे मी बाकीचे पण सर्व तयार करून घेतले. तुम्ही कोणकोणती मिठाई घरी बनवता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता अशा पद्धतीने सगळे मी बनवून घेतले इथे पेढे. एकदम झटपट तयार होणारी recipe आहे, तुम्ही कधीही पटकन ट्राय करू शकता, गणपती बाप्पालाही ट्राय करू शकता. एक मी तुम्हाला फोडून दाखवते.